नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला, खूप विश्रांतीनंतर फायनली आपण एक व्हिडिओ करायला चाललो आहे. चला व्हिडिओ चालू करतो. कुठे जाणार आहोत ते तुम्हाला समजेल थोड्या टायमात. फायनली आपण आलो ईस्टकडून, स्टेशनवरून 5 मिनिटावरती आहे. बघा या साईडला स्टेशन आहे, आपल्या मंदिरात जायचं आहे. Mahakaleshwar Mandir, Shitala mata mandir, एंट्री आहे. बघा साईडचा परिसर दाखवतो तुम्हाला. वा, Shitala mata mandir, इथे देवी आहे. साईडलाच वडाचं झाड आहे. हा साईडला किती मोठा परिसर आहे, किती शांतता आहे सर्वीकडे. महाशिवरात्रीला इकडे पण कार्यक्रम असतो 2 दिवस. त्या साईडलाच कार शेड आहे, दाखवतो तुम्हाला व्ह्यू त्या साईडून. दाखवल्यानंतर आपण आतमध्ये जाऊ. नारळाची झाडेच झाडे आहेत, मस्त सावलीचा परिसर आहे. बघा बघा इकडून पण एंट्री आहे त्या साईडने. इकडे ट्रेन आहे, या कारशेड आहे, त्या साईडला स्टेशन आहे. बघा वरती सर्व नारळाची झाडे आहेत, पूर्ण सावलीचा परिसर आहे. खूप मोठी जागा आहे, कोणताही कार्यक्रम आरामात होऊ शकतो. चला आता आपण मंदिरात प्रवेश करूया. साईडचा परिसर दाखवलाय तुम्हाला. बघा सुरुवातीला तिथे पादुका आहे, इथे महादेवाचा नंदी आहे, कासव आहे. सुरुवातीला साईडला गणपती बाप्पा आहेत, इकडे हनुमान देव आहे. बघा गाभाऱ्यात प्रवेश केला गेला, पहिली पिंडी आहे ही रुद्राक्षमाला.
इथे पण दोन देवी आहेत, गणपती बाप्पा. मंदिराचा गाभारा. शांत देऊन बसू शकता तुम्ही. हे बघा, तुम्हाला दाखवतो एक विशेष. बघा, गाभाऱ्याबाहेरील परिसर, मंदिराबाहेरील. बघा किती व्ह्यू भारी बघू शकता तुम्ही. खूप शांतता आहे. शांतता तुम्हाला पाहिजे असेल तर या मंदिरात नक्की या. बघा, भोवतीभोवतीचा परिसर पण खूप स्वच्छ आणि सुंदर ठेवला आहे. बघा, स्वच्छता नेहमी साफसफाई होत असते. आम्ही इथूनच जातो कामावरती, त्यामुळे बघत असतो या मंदिरात. खूप दिवस यायचं होतं, फायनली आज आलो. बघा, संध्याकाळ झाली, खूप लोक आलेत. मस्त शांततेत बसायला. बघा, हे बघा, मंदिरात दर्शन घेतल्यानंतर बाकडे वगैरे आहेत बसायला शांततेत. हे बघा, ह्या साईडला बाकडे आहेत, तिकडे पण बाकडे आहेत बसायला. थोडा वेळ मी पण बोललो, मग शांत होईल, बसून घेऊया बोललो. थोडा वेळ बसून मी पण आता इथे. हे बघा, प्रवेश केल्या केल्या मंदिराचं आपण दर्शन घेतले. त्यानंतर तुम्हाला दाखवतो. बघा, इकडे Shitala devi आहे, इथून प्रवेश आहे. त्या साईडला Shitala devi आहे, तिकडे आपण पाया पडायला जाऊया. हे बघा Shitala devi. बघा, इकडून तुम्हाला क्लिअर दिसेल. कुत्री कशी पाठी लागली शिवानीच्या, तिच्या तिच्या पाठी लागली. अरे नाही चावत, हे चल जा जा जा. बघा, कुत्री पाठी लागली हिच्या. आले आले. बघा, या साईडला तिसरी एंट्री आहे. तुम्हाला त्या साईडची एंट्री दाखवली, तिसरी एंट्री आहे तिकडून यायला. तेव्हा मस्त संध्याकाळ झाली आता. व्ह्यू बघा असला भारी वाटते.
साईडलाच बोरीचं झाड आहे. चला तर आज आपण गेलो Mahakaleshwar Mandir आणि Shitala devi mandir Virar ईस्टला उपचरपाडा, म्हणजे स्टेशनपासून 5 मिनिटावरतीच आहे. तर या मंदिरात नक्की व्हिजिट करा. कोणाला शांतता पाहिजे असेल त्यानंतर नक्की या मंदिरात. आणि महाशिवरात्रीला खूप मोठा कार्यक्रम असतो 2 दिवस. आपल्याला यावर्षी यायला जमलं नाही, पुढच्या वर्षी नक्की या मंदिरात येणार. हा व्हिडिओ शेवट पण नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला.